नमस्कार. या भावा बहिणींनो, रात्रीचं जेवण करायला. बघा जेवणामध्ये काय केलं आहे. अं, अंडा करी केली आहे लाल मसाल्याची, मस्त अंडा करी आहे, चपाती आहे, भात आहे, वरण आहे वाटीमध्ये सर्व. आणि पिल्लूला तिखट भाजी नाही आवडत, मग पिल्लूला आमलेट आवडते. पिल्लूला आमलेट बनवून दिलं आहे. आणि पिल्लूची छोटी चपाती खाणार आहे पिल्लू. पिल्लू बोलते माझ्यासाठी ही चपाती घे आई, मी ही चपाती खाणार. आणि आमलेट बनवलं आहे पिल्लूसाठी. या तुम्ही पण जेवण करायला. पिल्लू बोलव. हे पिल्लूचं पाणी आहे, हे माझं पाणी आहे. आता पिल्लू जेवण करणार, काका मावशीला बोलवणार. काका मावशी सबस्क्राईब नाही करत आहे आम्हाला कधीचे. आज आला बाबा एखाद एक दोन आम्हाला. हां, सबस्क्राईब नाही भेटत आहे बेटा आपल्याला ना. माग ना सबस्क्राईब. मग तू मागत होती ना. या म्हणा जेवायला. कसं लागतं अंडा?
या जेवायला.
आमलेट कसं झालाय? मस्त.